नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भारतातील लोकसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहे तशा पद्धतीने भारतामध्ये नवीन योजना असतील, आश्वासने असतील आणि जी काही लोकाभिमुख कायदे आहेत ती आणण्याची केंद्र सरकारने आता होड केलेली आहे. आता केंद्र सरकारने देशात CAA म्हणजे citizenship amendment act लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा नवीन सुधारित कायदा नेमका तुमच्या आमच्यावरती कशा पद्धतीने परिणाम करणार आहे, CAA म्हणजे नेमकं काय आहे आणि हे लागू केल्याने तुमच्या आमच्यावर नेमका काय परिणाम होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच CAA बाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारकडून CAA कायद्याची अधिसूचना ही जाहीर करण्यात आलेली आहे. केंद्रीय गृह मंत्रालय यांनी आज नागरिकत्व सुधारणा कायद्याचे नियम अधिसूचित केलेले आहे. PM Modi आणि गृहमंत्री अमित शहा यांनी 2019 पासून देशभरामध्ये CAA कायदा लागू करण्यासाठी आग्रही भूमिका मांडत आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 10 फेब्रुवारी रोजी नागरिकत्व दुरुस्ती कायद्याबाबत मोठी घोषणा केली होती. आता CAAच्या अंमलबजावणीचा मार्ग अधिसूचनेमुळे आता मोकळा झालेला आहे. लोकसभा निवडणुकीआधी देशात CAA कायदा लागू करण्यात येणार असल्याचे माननीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले होते. त्यानंतर आता गृह मंत्रालय ॲक्शन मोडवर आले असून जे आहे CAAचे नियम लागू करण्यासाठी आता प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याची अधिसूचनाही केंद्र सरकारने आता जाहीर केलेली आहे. नागरिकत्व सुधारणा विधेयक 11 डिसेंबर 2019 रोजी संसदेत पारित करण्यात आलेले होते. त्यानंतर एका दिवसात राष्ट्रपतींनी या विधेयकावरती स्वाक्षरी केलेली होती. CAA कायद्यामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातून आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी आणि ख्रिश्चन समुदायातील अल्पसंख्याक यांना भारताचे नागरिकत्व देण्यासाठी ही यामुळे मदत होणार आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा नेमका काय आहे ते आपण बघूया. CAA कायदा कोणत्याही व्यक्तीला स्वतःहून नागरिकत्व बहाल करत नाही. हा कायदा 31 डिसेंबर 2014 पर्यंत किंवा त्यापूर्वी पाकिस्तान, बांगलादेशातून भारतात परतलेल्या अशा लोकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशातील शरणार्थींना नागरिकत्व बहाल करण्याच्या दृष्टीने हा कायदा बनवण्यात आला आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये हिंदूंचा छळ होतो, ते लोक भारतात शरणार्थी म्हणून येत असतात, त्यांना आपल्याला नागरिकत्व बहाल करायचे आहे असे गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं होतं. भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी शरणार्थींना त्यांच्या देशात धार्मिक अत्याचाराला सामोरे जावे लागत असल्याचे पुराव्यानिशी सिद्ध करावे लागणार आहे. याबाबत संविधानाच्या 8व्या सूचीत महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आलेल्या आहे. नागरिकत्व कायदा 1955 नेमका काय आहे, ज्यामध्ये या आता विविध सुधारणा केंद्र सरकारने केलेल्या आहे. भारतीय नागरिकत्व कायदा 1955 हा भारतीय नागरिकत्वासंबंधीचा एक सर्वसमावेशक कायदा आहे, ज्यात भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी अटींची माहिती ही देण्यात आलेली आहे. या कायद्याअंतर्गत आजपर्यंत 5 वेळा ही दुरुस्ती करण्यात आलेली आहे. पहिली दुरुस्ती 1986, दुसरी दुरुस्ती 1992, 2003, 2005 आणि 2015 मध्ये या कायद्यामध्ये दुरुस्ती या करण्यात आलेल्या आहे. कुठलीही व्यक्ती आपलं भारतीय नागरिकत्व ही 3 प्रकारे गमावू शकतं किंवा 3 गोष्टींमुळं एखाद्या भारतीय नागरिकाचं त्याचं नागरिकत्व हे जाऊ शकतं. पहिली जी गोष्ट किंवा अट आहे ती म्हणजे जेव्हा कुणी स्वेच्छेने नागरिकत्वाचा त्याग करण्यास इच्छुक असेल. 2, जेव्हा कुणी दुसऱ्या राष्ट्राचं देशाचं नागरिकत्व स्वीकारतं त्यावेळेस भारत देशाचं नागरिकत्व त्याचं रद्द होत असतं. तिसरं म्हणजे जेव्हा सरकार कुणाचं नागरिकत्व रद्द करतं. आता आपण बघूया जो काही CAA कायदा आहे, नागरिकत्व दुरुस्ती कायद्यावरून जो काही वाद का होत आहे आणि याच्या मागची कारणे कोणकोणती आहे. हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राजघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम 14चं उल्लंघन करतं असा आरोप विरोधी पक्षांनी वेळोवेळी या कायद्याच्या विरोधात केला आहे. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रात कुणालाही धार्मिक निकषावरून नागरिकत्व कसं मिळू शकतं असा आक्षेप विरोधक हे घेत आहेत. ईशान्य भारतातील विशेषतः आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशमध्ये या कायद्याला कडाडून विरोध केला जात आहे, कारण हे राज्य बांगलादेशाच्या सीमेला लागून आहे. असं सांगितलं जातं की बांगलादेशमधील हिंदू तसंच मुसलमान या राज्यात मोठ्या प्रमाणे स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे विरोधकांकडून असा आरोप होतोय की भाजप सरकार या कायद्याद्वारे हिंदूंना कायदेशीररित्या आश्रय देण्याचा मार्ग सुकर करून आपला वोट बँक बेस हा मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातच राष्ट्रीय नागरिकत्व यादीतून नॅशनल सिटिझनशिप रजिस्टर NCR बाहेर राहिलेल्या हिंदूंना याद्वारे पुन्हा भारतीय नागरिक म्हणून मान्यता देणं सरकारला सोपं जाईल, असाही एक आरोप या माध्यमातून केलं जात आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेमध्ये समजून घेतलेला आहे देशात लागू करण्यात आलेला कायदा नागरिकत्व सुधारणा अधिनियम म्हणजेच सिटीजन अमेंडमेंट ॲक्ट नेमका काय आहे, याचे परिणाम काय होऊ शकतात, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद.